प्लॉट नंबर चौदा, पंधरा आणि सोळा ए याच्यामधला खैरणे एम I D सीमध्ये हे पूर्णपणे संदीप नाईक साहेब संदीप नाईक साहेब, आदरणीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांच्या आधिपत्याखाली आहेत, त्यांच्या नावाने आहेत आणि कवडी मोलाने हे प्लॉट घेतलेले आहेत. त्याची प्रत्यक्षात तिथे सगळा व्यापार चालतो, व्यवसाय चालतो. त्या व्यवसाय जो दर आहे, जे मी दरपत्रक आपल्याला मगाशी दाखवलं, त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव हजार एकशे साठ रुपये हा शासनाचा नियम आहे दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाप्रमाणे, आणि त्याप्रमाणे त्यांनी तिथे पैसे भरावे, ते पैसे भरलेले नाहीत, भरत नाहीत. ह्यासाठी मी संबंधित ठिकाणी सगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. एम I D सीचे सी ओ असतील त्यांना तक्रार केलेली आहे, एम I D C इथले प्रादेशिक अधिकारी असेल त्यांना तक्रारी केलेली आहेत आणि उद्योगमंत्री त्यांना तक्रारी केलेली आहेत. आणि या सगळ्या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी व्हावी म्हणून नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांना सुद्धा तक्रार केलेली आहे की एम I D सीचे जे तुर्भे पोलीस स्टेशन आहे त्या सिनियरला सांगून त्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी आणि ती स्थळ पाहणी झाली पाहिजे, त्याचा रिपोर्ट बनला पाहिजे आणि तो समाजासमोर दिला पाहिजे. एवढे एवढे जे पैसे भरायचेत हे शंभर करोड रुपये त्यांनी भरावेत आणि ज्या कामासाठी तुम्हाला प्लॉट दिलाय त्या कामासाठी तो प्लॉटचा वापर करावा, अन्यथा प्लॉट तो एम I D सीला परत ताब्यात द्यावा. नाही, ते सत्ता असल्यामुळं काय ते दाबून ठेवतात. लोकांना वाटतं कागदपत्र, आता प्रत्येकाला असंच वाटतं त्यांचे ते पेपर आहेत, सगळे पेपर आहेत, पण पेपर काय ते मला आता मी दाखवलेत. तक्रार मी साधारणपणे दोन महिन्यापूर्वी केलेली आहे त्याच्यावरती आणि याच्यावर तात्काळ कारवाई हो, त्या स्थानिक ठिकाणी स्थळ पाहणी करावी असं माझं मत आहे आणि शासनाचा महसूल लवकर द्यावा आणि प्लॉट ताब्यात घ्यावा. जर यांनी आता का केले नाही, आता तो आचारसंहिता चालू आहे, तर मी वकिलांमार्फत मी माझं बनवलेलं आहे नोटीस, संबंधित नोटीस सी ओ आहेत त्या सी ओला देणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि भूखंडधारक यांना मी कोर्टामध्ये घेणार आहे. कारण आम्हाला असं वाटलं होतं की असेल त्यांच्या, आता मी समजा माझ्या घरात राहतो, मला असं वाटतं की लोकांना वाटतं यांचंच घर असेल म्हणून, याच्यांनी सगळं नियमाप्रमाणे केलं असेल, तर मला असं वाटायचं की असेल यांचं म्हणून मी पण तिथं बऱ्याच वेळा गेलेलो आहे. असं गेलो नाही असं नाईक साहेबांना मी अनेक वेळा तिथं व्हाईट हाऊसला पण भेटलेलो आहे. दहा वर्षापूर्वी व्हाईट हाऊसला भेटलो होतो, तेव्हा ती तेव्हा पण मंत्री होते ते, तिथं भेटलो. पण आपल्याला या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या की हे तिथे एवढ्या कमी दरामध्ये घेतलं असेल ते म्हणून. मगाशी मी सांगितलं माझी तर तयारी, मला तर प्रसारमाध्यमांसमोर लवकर यायचं नव्हतं. सगळं काहीतरी म्हणजे कोर्टामध्ये अडी पिटिशन दाखल करून वगैरे सगळं रेडी करून संबंधित नोटीस आल्याच्या नंतर मी प्रसारमाध्यमांसमोर येणार होतो. मुंबईला पत्रकार परिषद घेतलं होतं. मी अनेक माझ्या मित्रांशी डिस्कस केलं होतं. पण मी परवा त्या गौतम मॅडमचं पाहिलं, त्यांनी त्या हॉटेलचं तिथलं का काढलं. मनसेचे नेते काळेसाहेब आहेत, त्यांनी सांगितलं. तर मी त्यांनी तर तक्रार नाही केली, मी तर तक्रार केलेली आहे. म्हटलं मग आपण का सांगू नये? जर मला इलेक्शनच्या मुमेंटला करायचं असतं तर मी फर्स्ट डेलाच केलं असतं, लास्ट डेला नसतं केलं आता.